64 अब्ज 37 कोटी 15 लाख 913. वजा 27 अब्ज 12 कोटी 63 लाख 27 हजार 831. 31, 831, 31.
तीनातनं एक गेले, उरले दोन. एकातनं तीन जात नाही. आता हातच्या घ्यायला लागेल नवाकडनं. नवानी एकाला एक दिला. आता एकाकडे झाले 11. 11तनं तीन गेले, 11तनं तीन गेले, उरले आठ. नवाकडे उरले आठ. आठातनं आठ गेले, उरले शून्य. शून्यातून सात जात नाही. मग तो त्याच्या दोस्ताकडे मागतो. त्याच्याकडे पण काही नाही राहत. मग तो पाचाकडे मागतो. पाचानी याला एक दिला, झाले 10. आता ह्यो याला देतो. याच्याकड आता याने याला एक दिला, याच्याकडे झाले 10. 10तनं सात गेले, उरले तीन. याच्याकडे उरले नऊ. नवातनं दोन गेले, उरले सात. आता याच्याकडे उरले चार. चारातनं तीन गेले, उरला एक. एकातनं सहा जात नाही, हातच्या घ्यायला लागेल. साताने याला एक दिला, झाले 11. 11तनं सहा गेले, उरले पाच. याच्याकडे उरले सहा. सातनं दोन गेले, उरले चार. तीनातनं एक गेला, उरले दोन. चारातनं सात जात नाही, हातच्या घ्यायला लागेल. सहानी याला एक दिला, झाले 14. 14तनं सात गेले, उरले सात. याच्याकडे उरले पाच. पाचातनं दोन गेले, उरले तीन. धन्यवाद.
अगं, वाच ना गणित पहिले.
64 अब्ज 37 कोटी 15 लाख 913 वजा 27 अब्ज 12 कोटी 63 लाख 27,831 बरोबर 37 अब्ज 24 कोटी 51 लाख 73,000 73
हजार, बरोबर आहे.
73,082. धन्यवाद.